लग्नाचे बरं आहे ना?
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रमोद पुजारी आणि तुम्ही पाहताय कोकणी कारभार यूट्यूब चॅनल. तर तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे खारेपाटणला काल भैरवाची जत्रा आणि आम्ही निघालो आहे. आता माझ्याबरोबर दिनेशने आहे, तर बघूया आपल्याला ते कुठे भेटत आहेत ते. तर चला, तर आता आम्ही आलो आहे इथे संतोदाच्या दुकानाजवळ, संतोदा शृंगारे.
ते आहे. एक माणूस
हे बघा त्यांचं दुकान आहे इकडे, महालक्ष्मी जनरल स्टोअर्स. आता वहिनी वगैरे सगळ्या आल्यात, बाकी सगळी मंडळी सुद्धा आली आहे.
आणि त्यात फोन करून काय सांगितलं?
हा बघा इकडे दिनेश आहे
हे नाही हो, हे तो ना आपला आधी माझा मोबाईल लावा सांग.
हाय दिनुदा. अरे ब्लॉग बनवतोय.
आणि संकेत सुद्धा आलेला आहे, बघू शकता. हा बघा,
ते काय
होय. हा बघा आपला संतोष आहे.
पैसे दिला बाबू.
तर मंडळी, आता आम्ही आलोय खारेपाटणमध्ये आणि बाकीची मंडळी पुढे आहे. काळोख झालाय, काय दिसत नाही, लाईटी नाही आहेत. तर इकडे कपिलेश्वराचं मंदिर आहे, हे बघा. आणि इकडे मंदिर बघू शकता, इकडे जत्रा इकडे भरली आहे.
आता माझ्यासोबत कोण आहे असं विसं का बोलतो तो ना.
मंदिर एकदम भारी सजवलेलं आहे, लाइटिंग एकदम मस्त आहे.
ए बापू, या जरा पकड ना.
हे बघा, ही आमची बाकीची मंडळी आहे. हे बघा, या सगळ्या वहिनी आहेत.
येणार आहे ओंकार.
तर आता आपण मेन गेट जवळ आलोय इकडे.
इथे ओटी बिटी भेटते. इकडे पालखी नसते वाटतं, बघूया. इकडे दर्शनासाठी लाईन लागली आहे.
आत्ता आम्ही आलोय, बघूया इकडे लाडू बिडू आहेत, लाडूची दुकानं वगैरे आहेत, इकडे घड्याळाची दुकान आहेत,
चायनीज खाल्ला ना तर अर्धा धडधडीत झाला
इकडे चायनीज वगैरे. तर आपल्या भावाने ना एक हा गेम तयार केलेला आहे, म्हणजे त्यालाच विचारूया आता नेमकं काय आहे ते. सांग काय आहे?
Science project.
हा हा, तर दाखव हे कसं काय करायचं.
Science project.
10 रुपये 10 रुपये लावायचे, 20 रुपये घेऊन जायचे.
अच्छा,
तिथे तसं लाईट पेटली की आउट, आणि 10 रुपये एकाला द्यावे लागणार, 2 वेळा लागलं की 20 रुपये.
आणि बिना टच करता गेला की तुम्हाला मग तुम्हाला 20 रुपये माझ्या आणणार.
हा, अच्छा,
ते नाही बघ.
म्हणजे याला टच झालं तर आम्ही तुम्हाला 10 रुपये द्यायचे, आणि जर आम्ही टच नाही केलं इथपर्यंत तर तू आम्हाला 20 रुपये देणार.
आउट.
हे संकेत खेळ, संकेत खेळ, हा घे बघ, आम्ही देतो पैसे, खेळ.
10 रुपये तयार ठेवते.
आता संकेत 20 रुपये 10 रुपये घालवतोय की आपल्याला 20 रुपये मिळवून देतोय ते बघूया.
लागला
आउट आहे.
चल झाला टच.
तर 10 रुपये दे मला. भारी आहे रे.
हा संकेत हरलाय, आता आपल्याला 10 रुपये भरावेच लागणार.
हा,
तुझं नाव कसं? नाव सांग.
विराज संतोष तेली.
काय काय?
विराज संतोष तेली.
विराज तेली.
संतोष तेली.
कुठं राहतो विचार?
कुठे राहतोस?
इथेच राहतो, कपलेश्वरवाडी.
कुठे? खारेपाटणला. अच्छा,
लाईट पेटली की आउट.
पूर्ण एरियाचं नाव सांग ना.
हा,
कपलेश्वरवाडी.
पूर्ण नाव सांग.
नुले.
हा,
मोठ्याने सांग,
आउट झाला.
आउट झाला.
झाला लागला.
अरे यार आउट झाला.
आता तुझं नाव सांग.
मोठ्याने सांग.
शिवम.
इकडे बघ, इकडे बघ, नाव सांग, संपूर्ण नाव सांग.
शिवम, पूर्ण नाव सांग.
शिवम चेतन उले.
इकडे सगळ्या प्रकारचे घरात लागणारे सामान आहे. इकडे तवे बिवे आहेत.
तुला लागतील काय दिवसात?
होय, तुझं लग्न होणार आहे.
हे असं आपल्याला कोकणामध्ये हे सगळ्या गोष्टी मिळतात.
घाल ना, अरे काय रे भावा एवढा एवढा
संकेत बघा काय घेतोय ते. हे बघा संकेत काय घेतोय. संकेत घाल, संकेत घाल.
लगेच एकदा,
हा घालतो.
अरे माझे नको, तुझ्या घालून दाखव. संकेत घालून दाखव.
लगेच एकदा काय भावा.
हे नको याला काहीतरी नको.
<laughs> संकेत घाल, संकेत घाल. किती रुपयाला आहे? 70 रुपये.
सेल आहे
हे दिनू घे.
काय? मला नको काय पोरींना देवाचा.
दिनू ह्या चांगला देव.
उचल गिरत आहे.
बघा जत्रेला गर्दी किती आहे ती. आता बाकीची मंडळी भेटलेली आहे. हाय करा, हाय. मोनी काकू बघा. पप्पू बघत, पप्पू पप्पू पप्पू.
काय घेणार आता?
इकडे बघू शकता ही लहान मुलं कशी मज्जा करतायत ते. काळो काय लाईट नाही आहे, दिसत नाही आहे. हे बघा जम्पिंग जपांग, जम्पिंग जपांग.
त्याच्यात लय भरला नाही रे, म्हणून तर उडत नाही रे.
होय,
चार पाच जण, चार पाच जण
एकदम मजा मजा करून घेतायत. दिसत तर नाही.
कमी कमी सोडली पाहिजे रे.
हा, इकडे लहान लहान मुलं आनंद घेत आहेत. हे बघा इकडे बघू शकता, इकडे आकाश पाळणी वगैरे फिरतायत. हे बघा इकडे
आमचं बसलेलेत ना.
हे एकच. तर मंडळी मगाशी मी तुम्हाला ओळख करून दाखवली नव्हती, म्हणजे आम्हाला आमच्याकडे तेवढा वेळ नव्हता. तर हा आपला दिनेश आहे, कधी ना कधी आपल्या व्हिडिओमध्ये असतोच आणि संकेतसुद्धा असतो. तर आणि ही सोनाली आहे आणि हिचं यूट्यूब चॅनल आहे.
माझं यूट्यूब चॅनल आहे, नाव सोनाली सौंदळकर ब्लॉग्स म्हणून. तर मी असं बोलत नाही की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून, पण याचा व्हिडिओ पूर्ण झाल्यावरती माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि बघा व्हिडिओ
हिच्या चॅनलचं नाव आहे सोनाली सौंदळकर.
ब्लॉग.
तर तुम्ही नक्की बघा हिचे व्हिडिओ आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हिचे पण चांगले व्हिडिओ असतात. आणि इकडे प्रणाली ना, प्रणिता सौंदळकर पान्या, कारण मी जास्त तिला पान्या बोलतो, त्याच्यामुळं मला तिचं नाव माहिती नव्हतं.
पाण्या पाण्या
आणि हे आहे संस्कृती.
तर चला आता बाकी बघू, आता फिरूया मार्केट थोडं आणि जत्रेची मजा घेऊया.
हे संस्कृती आहे.
तर चला. तर मंडळी आता आम्ही सगळेजण मजा करणार आहोत, फिरणार आहोत, जरा मजाक मस्ती करणार आणि नंतर मग आम्ही आता घरी जाणार.
पम्याचा देणार आता खाऊ होई माझा. होय, पम्याला खाऊ देणार.
चला.
चला चला.
तर इकडे बघा गर्दी किती आहे ती. आणि इकडे बघा, इकडे आईस्क्रीम कुल्फी विल्फी सगळं आहे. गर्दी बघा किती आहे. हे बघा बाकीचे मंडळीने हे बघा काय काय घेतले ते, बालड्या बिलड्या सगळं घेतलंय हे बघा.
अरे हो, अरे कुठं कुठं फिरणार रे बघ, ब्लॉक मध्ये येतं पण घ्यावा आता.
आणि इकडे मका बिका सगळं काय काय आहे हे बघा, मका आहे. आणि इकडे खेळण्यांची दुकान आहेत. तर आता आपण आलो इकडे आकाश पाळणा वगैरे आहे. हे काय आहे ते मला माहिती नाही, पण हे पण चांगलं फिरतं. हे बघा इकडे पण फिरतंय, मुलं आहेत. हे बघा इकडे आकाश पाळणा आता चालू झालाय, मगाशी बंद होतं. हे बघा इकडे पण चालू आहे. आता आपण लाडू घेऊया, इथे बघूया लाडू घेऊया जरा. हे बघा इकडे शेवचे लाडू आहेत, अलिपाक आहे, ते पण शेवचे लाडू आहेत, चुरमुऱ्याचे लाडू आहेत. कसे आहेत हे?
हे 10 रुपये, 10 रुपये, हे 20 रुपये आले पण.
हे अच्छा
हे 40 रुपये,
40.
हे 40,
आणि हे इकडचे हे 20, 10 चालेल.
20 रुपये.
हे द्या,
किती?
हा 2 द्या.
हे दोन देऊ.
हा चालेल. अलिपाक कसा आहे?
काय
10 वाले.
हा चालेल. आणि शेंगदाण्याचे लाडू ते तिकडचे द्या ना, चुरमुऱ्याचे लाडू.
10 दे.
तुला काय खायला नको आहे?
ए तुम्ही पण घ्या ना संकेत, नकोय तुम्हाला, नाही तुम्ही नाही घेतायत.
आम्ही घेणार आहे.
अच्छा, तुमचं प्रत्येक जत्रेला वगैरे दुकान असतं केळवलीला पण?
केळवलीला पण.
नाव कसं तुमचं?
नवनादेवी चंद्रकांत विठोबा शेट्टी खारेपाटण.
अच्छा, खारेपाटणचेच.
हे पण आमचं.
ते पण तुमचंच दुकान आहे.
एकच एक.
हेच पाहिजे फक्त.
हा, ते आणि शेंगदाणे मम्मीला काय काय घेतलं?
हे बघ
पकडणार नाही, दाखव.
किती झाले माझे?
100 ते 40
अच्छा
आमचं काय नाही, काय नाही घरात.
10 10 रुपये
काय झालं? एकच हवी.
आता सोनाली पण घेते वाट.
50 हे देऊ.
ए, तिने तुझा खिसा खाली करायचा
दिनू तू काय घेतोयस?
हा,
तू काय घेतोयस?
मुंबईवर आता.
मी आता काय बघू आता.
ए आपल्याला आईस्क्रीम याच्याकडून दिनूकडून भेटणार आहे, होय की नाही?
दिनू दिलदार माणूस आहे भाई, दिलदार माणूस आहे दिनू.
हा हा दोस्तीच्या दुनियेतील.
हा, आमची दोस्त दुनियादारी आमची.
<laughs>
दादा एक मिनिट हा.
खाजा कसं बोललात?
मंगल 40
हा हा हा
35
उद्या घेणार आहे इथे, उद्या घेणार आहे, उद्या घेणार
हा द्या, हा द्या.
ह्याच्यात येतो.
आहे.
हा
उद्या आलो का नाही आलो आपला जे घरात ब्लॉग गेला तर कारण.
हा बस. चला तर आता आपण आईस्क्रीम खाऊन घेऊया.
त्यांच्यासाठी.
ए चला जाऊया, तो घेऊया.
या तुम्ही पण. दाखवा.
हे पमेला तिकडेच जाऊया.
अरे
वा वा वा.
हा हे बघूया कसं आहे, कसं आहे
30 वाली है, 50 वाली, छोटी वाली 30 ला है, मोटी वाली 50 ला है. बोला.
दाखवा बघूया.
हे 30 वाले छोटे बच्चों है बघ.
हा ते नको, ते मोठे वाले दाखवा.
आणि हे ट्रिपल वाली हा 50, हे मोठी वाली.
हा
काय काय म्हणत आहे, काय म्हणतो रे, मुतून झोप.
अरे बापरे, हे बघ.
दाखव भाई. अरे भारी भारी भारी, एक नंबर.
अरे भारी भारी. हा हा अरे बापरे.
हा अरे बाबा बाबा बाबा,
ए बाबा लय उंच जाता.
हा
हा तीन एकदम. अरे एवढूच आहे.
पण तीन आहेत ना.
अरे हे भारी आहे.
अरे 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 पडल पडल.
हे पण
आता संकेत वाजवतोय.
तू पण आता हे कर.
संकेत मोठा घे ना, संकेत मोठा घे.
असंच आहे.
अरे कुत्री आता वेगळा आहे.
ऐका ऐक,
चैतू चालू होता रे.
हा
हा पिंक वाला भारी आहे रे.
वेळ मारला त्याच्यावर सामानला
हे वेगळं लावतात ना.
दाखव बघूया.
बोलता म्हणून
हा हा
असं
नंतर मी बोललोच नाही काय मला.
हा भारी आहे.
भारी आहे.
हा वाजव.
म्हणजे पहिल्यांदा पण
उलटा आहे तरी.
<laughs> उलट नाही बरोबर, तू लगेच सोडतोयस वाटतं.
दाखव ना जरा. काय दाखव?
दिनू काहीतरी खरेदी करतोय, बघूया. ते वाजवताय घेतेस ते घेतेस की ते ते तिकडचं?
वाजवत आहे बघ. जाय रे ते बाई हो का काय इकडे दाखवा.
हे बघ.
बापरे
चार्जिंग मला
दाखवा जरा कसं बोलतं ते, बघूया तरी.
दाखव जरा.
हा दाखवा.
हा घेतो जरा भाजीसाठी
दिन्या पेपेटा काय बघ गावात पुरत.
गावात
हे वाजून वगैरे.
हा
थांब ते बघूया.
नेट सगळा नेट काढायचा हवा तेवढा.
हे पेटी केवढी मोठी आहेत बघा.
हा तेच.
हे 1200.
हे सगळे आहेत छोटे छोटे.
चार्जेबल आहे.
हे बाकी इकडे सगळे खेळणे आहेत.
ते इलेक्ट्रिकच आहे ना?
होय,
ते पण वायर आहे खाली.
चार्जिंग वरच आहे ना?
आपण बोलल्यावरती बोलतं काय ते? आपण बोलल्यावरती बोलतं ना?
काय कमी नाही करणार?
400 रुपये कमी सांगत आहे.
काहीतरी कमी करा बघा जरा.
हे बघ, 350 तुझं आणि माझं राहू दे, मला वरती 30 रुपये दे, 20 रुपये कमी करतो.
हॅलो, मॅजिक पेन्सिल काय?
हा,
वहिनी कोण आहे? मंदिरात
काय?
370 दे, 370 दे लास्ट.
हा 370.
हे बघ, हे बघ ना, फॅन बघ ना, फॅनला लाईट आहे. मी पहिल्यांदाच बघतोय.
देऊ सांग मग.
काय
असं फॅनला लाईट मी पहिल्यांदाच बघतोय.
किती?
माहिती नाही हो, फालतू बाहेर काढला नाही.
370.
हे घेतोयस ना दिना, घेतोयस की?
होय तर.
ते खालून बंद कर. बघ, चार्जर पिन आहे,
हा
हे बोलतच राहणार.
हा बोलत राहा, आपण बोलल्यावर बोलतं ते.
हा, जे आपण बोलतो ना, आता
काय माहिती, मला पण काय माहिती नाही.
हा
तेच बोलतोय ना, तुला दाखवलं ना. हा, चार्जेबल आहे. हे 1200 रुपये चार्जेबल आहे.
का कधी पण गाड्या विचारताय यार.
याच्यात 4 आहे, फोन आहे, उलटी सुलटी जाणार आहे.
गाड्या आहेत त्याला ना.
ठीक आहे,
ड्रायव्हर आहे ना.
हा गाड्या ना.
ठीक आहे, रिमोट
सर्व सेलचा आहे,
हे बघ.
संकेत वाजवून दाखव.
थांब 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 जरा, त्याला ओढतो जरा, किक देतो.
हा चालू कर, चालू कर. हा हा किक दे, किक दे.
बरोबर ना?
बस.
हा थांब जरा, जोरात किक दिली की.
बंगालवाली बनवला.
हा जोरात दे.
ते दाखवतो.
हा द्या दे दे.
बाबा, हे हात धरायचे आणि चावी द्यायची.
हा
हा काका जोरात देतो जरा.
हा हा.
टिकटॉक टिकटॉक
टका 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 टका.
हे डोरेमॉन.
ताशा वाजवला नाही, ताशा वाजवला लग्नात बरं आहे.
काढ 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 काढ. बाबा असा असा बोलतोय.
लग्नात हे बरं आहे ना?
<laughs> मस्त ना?
शेपूट बघ.
हा चला तर मंडळी, आता आपण निघालोय घरी.
Bye bye.
आता आपण निघालोय घरी. हे बघा इकडे खरेदी बघा.
खरेदी जाम केली माणसाने. भाजीवाली, भाजीवाली आणि नाही, भाजीवाली नाही, लाडूवाली.
चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.